शेतकऱ्याची नापिकी असल्यामुळं शेतकऱ्याची नापिकी असल्यामुळं मजूरही मरून राहिला, मजुराची सोय नाही लागून राहिली, मजुराला मजूर नाही भेटून राहिली, महागाई दुनियाची वाढून राहिली, गरिबांना करावं काय? हा, शेतकऱ्यालाच पिकलं नाही तर मजुराला कुठून भेटत? तर हे सरकारनं मान्य केलं पाहिजे. हे का किराणा जरासा सस्ता केला पाहिजे. दोनशे रुपये रोजात पोट भरावं का लेकरं पोसावं का शाळा शिकवावं लेकराईले? हा, सात गारा कोरा पाहिजे कास्तकाराचा, त्याचं तो म- कास्तकार सुखी राहील तर मजूर सुखी राहील, कास्तकार दुखी आहे तर मजूर तर दुखी राहणारच आहे. हा, आमच्या इकडली परिस्थिती बेकार झाली ना, हे सरकार मस्त मजा करून राहिली तिकडे. हा, पंधराशे पाठवून देते, पंधराशे रुपयात काय होऊन राहिलं? काही लोकांना पगारही भेटून नाही राहिले, बिन पगारी बसले हुए आहेत. लाडक्या बहिणीला पैसे देऊन राहिले ना, म्हाताऱ्या बुढीचे पैसे डुबून राहिले.
एकवीसशे रुपये करणार ना महिन्याला, एकवीसशे रुपये महिना करणार आहे सरकार.
एकवीसशे रुपये कधी करून आम्ही मेल्यावर कारण का त्या बुढ्या म्हाताऱ्या गड्ड्यात गेल्यावर करतील? हा, आज त्याची सोय नाही लागून राहिली, दाना दानाले मोहताज झाला म्हटलं मजूर. हा, आम्ही मुंबईपर्यंत येऊ शकतो आणि मंत्र्याच्या घरापाशी डेरा देऊ शकतो.